अनधिकृतपणे उडणारे ड्रोन कॅमेरे खंडित करण्याबाबत पोलीस अधीक्षकांनी दिले प्रात्यक्षिक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये ड्रोन कॅमेरे गस्त घालत असतानाचं निदर्शनास आले होते. यावेळी हे ड्रोन कॅमेरा महसूल विभागाचे असल्याचं देखील सांगण्यात येत होते. तर काही ड्रोन कॅमेराद्वारे रेकी करत असल्याचा देखील संशय व्यक्त केला जात होता. त्यामुळे असे कॅमेरे अँटी ड्रोन गनद्वारे कसे खंडित करावे, याचे प्रात्यक्षिक आज पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरात पार पडले.
की त्याला तो पॅरालाइज करून टाकतो. म्हणजे एकदा तो कमांड दिला की ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी तो उडत राहणार आणि शेवटी जोपर्यंत बॅटरी त्याची संपत नाही तोपर्यंत तो उडत राहणार आणि बॅटरी संपल्यावर तो.